हे बघा, रात्रीचं दारू आ- सकाळपासून हे बघा मुलगा काय मुलावर परिणाम होईल बघा. हो का, खाली पडलेलं पाणी पुसतोय मुलगा. पिलू राहू दे, तू नको पुसू. आणि बाप बघा काय करतोय. तुम्हाला तो साजूक दिसतोय ना बघा. हो का, दारू बॉटल काय हे गिलास, हे बघा इथे गिलास तिथे गिलास, अजून एक तिथं मी पसार तसाच ठेवल्या सकाळपासून. तो का त्या ताटात खाल्लेलं जेवण ह्या ताटात खाल्लंय. तिथं पाण्याची बॉटल सगळी संपली. हे बघा चिकन गिकन, हे बघा आत्ता पण खातोय. हा म्हणलं ना चोरी आहे ना एक दिवस पकडली जाती. हे बघा, आणि मुलगा आहे ना मुलगा काय दाखव,
दाखव, हे दाखव चिकन,
अरे जरा लाज वाटू दे. हा सकाळपासून आलाय त्या, तुम्ही तर बघितलं काल रात्री आलेला तो. असं दिवसभर आहे म्हण मा- माझं घर आहे माझं घर आहे माझं घर आहे म्हणून. ठीक आहे म्हटलं तुझं घर आहे ना, गप तोंड बंद ठेवायचं आणि बसायचं तुझ्या घरात. तर सकाळपासून तो आहे ना दारू पेत बसलाय. एक वेळा पिली, दोन वेळा पिली, ठीक आहे.
हो
आता रात्रीचं सुद्धा हे बघा
किती आज बोललो तुझे
हे पी.
दोन वाजायला लागले.
ते तुझे आहे का तुझे अ बाप्पा, ए बाप्पा, ते तुझे आहे.
रात्रीचं उगाच उगाच उठला येडा आले आणि आणि दहा रुपयाला बसलाय. हा खाली ते पाणी पडलं तर बघा मुलांनी ये पिलू हो इकडं इकडं हो. तर मुलगा कापड आणलाय आणि कापड आणून पाणी पुसायला लागलं. तुम्हाला दाखवलं मी. हा आणि या डुकराला काय थोडी पण माहीत नाही. आणि मी काय बोलले ना तर म्हणतेत की आगावे बाईले, अशी आहे बाईले, तशी आहे बाईले. म्हणलं ना ह्याची एकदा त- चूर मी पकडन, ह्याची चोरी दाखवन. हा किती पिलाय दारू, किती पिलाय बघा, डोळ्यान गिळे हे ते.
ते बंद कर व्हिडिओ. हा
आणि दा बॉटल कुठे ठेवली तुम्ही?
अगं ते बंद कर बोललो तुला मी.
दारूची बॉटल कुठे ठेवली? तसं तसं करू नकोस हा,
कर बंद, बंद कर ते.
नीट म्हणलं ना तुझा दाखवून मी नखरा एकदा तमाशा आहे ना तुझा दाखवून म्हणून. हे
मी माझं घर आहे, मी कधी येईन इथं, कधी काही करेन, तुला काय टेन्शन?
मग ये ना दिवसभर घरात, या दिवसभर घरातच इथंच खा पी, इथंच उधळत बस तू दिवसभर, कुठे जाऊ पण नकोस. दिवसभर इथं खा पी, इथंच उधळत बस. मला काय त्याचं काही घेणं देणं नाहीये. पण हे असं तमाशा आहे, असं राहायला सोप शोभतंय का? उद्या मुलाला शाळेत जायचंय. हा हे बघा खायला आणलंय त्या संग. हा आणि मुलाच्या समोर ठेवलंय हे खायला खा म्हणून, आणि मुलासमोर असं करतोय. मी आहे ना खोटं नाही बोलत, मी आहे ना माझ्या मम्मीची इथं बसलेले दीड वाजता मी माझ्या मम्मीची इथं बसलेले. हा मी दीड वाजता बसलेले, इथं आले बघते तर बघा हे लगेच बरं झालं मी ते होत लवकर आले म्हणून मी ते व्हिडिओ काढू शकले, नाही तर तुम्हाला इतकं माहीत पण नसतं.
तीन वाटाणे
हां कोण सहन करेन सांगा तुम्ही, कोण सहन करणार आहे? हां रात्रीचं दोन तीन वाजता उठून अं, पीत बसायचं, कधी यायचं आणि कधी पण तमाशा करायचा, हे असं शोभतंय का? हां शोभतंय का वय रे? हां हा काय बंद कर बंद कर बंद कर बंद कर, दरवेळेस लावतो बंद कर बंद कर.
बंद करते
ते हात घाणे, हात घाणे, हात तसं ढकलू गिकलू नकोस.
तुला सांगितलं ना, बंद करते
हा तसं ढकलू गिकलू नकोस हो तिकडं. आणि ते हात घाणे, हात नाही लावायचं मला.
ते, बंद कर.
काय लोकांना दाखवायची गरज?
लोकांना दाखवायची गरज मध्ये तुझं दिसू दे ना,
मी वाईट असलो नाहीत असलो तरी पण तुला शिव्या देतील लोक.
देऊ दे मला शिवाय देऊन दे मला तुझे
हे भेंचोद लोकांना काही कळत नसतं.
ते सगळं आहे ना सगळं मला असं हात नाही लावायचं, कळालं ना? मला मारायचं नाही. इथं तुझा मार खात बसले बसले नाही मी रिकामी, कळालं ना?
ते बंद कर, मी तुला आता सांगत आहे, माझा दिमाग फिरू नको.
ते सगळं पसारा भरायचा, हा सगळा गप पसारा भरायचा, ते सगळं भरायचं, सगळं झाडून घ्यायचं, सगळं पुसून घ्यायचं.
हा मा हा
काय चल पटापटा उचल चल ते. हा तू खात पीत बसणार, दारू बिरू पीत बसणार आणि मी तुझं आवरत बसू का? ते सगळं पसारा आवरायचा, ते सगळे ताट उचलून तिथे ठेवायचे, सगळं झाडून घ्यायचं स्वच्छ. चल लवकर उठ. तुला असं केल्याशिवाय तू लाईनीत येणार नाहीस. असं मी ऐकून आतापर्यंत असं सहन करून हे डोक्यावर असं बसलाय. हे असं लाईन ताणलं ना तरच कळन. ते बरं झालं मी लवकर आले. सकाळी मी तू सकाळपासून मी सहन करते, सकाळी पण मी त्याशिवाय ऐकल्यात, चल जाऊ दे म्हणलं, त्या सकाळपासून शिवाय ऐकते मी, सकाळपासून शिवाय ऐकते. दुपारी पण मम्मी तिथं जाऊन बसते मी. आज मी खोटं तुम्हाला सांगत नाही, मी दिवसभर आज उपाशी आहे. दिवसभर मी दोन वेळा चहा पिले.
हा मग मी काय करू?
दोन, तुला नाही सांगत मी, तू कर आवाज बंद. दोन ते तीन टाईम मी चहा पिले. हा दोन त्या चहावरच आहे. मुलाला मी थोडंसं खायला दिलं बास, त्याला पण त्याच्यावरच आहे. आणि थोडंसं ल लाज वाटायला पाहिजे.
पिलू हे घे पी.
येऊन पीत बसते घरात, खात पीत बसते, मस्त चिकन बाहेर ना आणू, ते पण पार्सल आणू. हां थोडंसं काय वाटलं पाहिजे. ए उठ ए उठ, झोपायचं आहे, दोन वाजलेत, झाडून गिडून घे. तोपर्यंत मी तुला झोपून देणार नाही आणि मी पण झोपणार नाही.
झोपणार म्हणजे मी इथं कशाला झोपू? मी माझ्या घरी जाणार, इथं पण माझं घर आहे.
हा जा चल, तू तुझ्या घरी जा, कुठं जायचं तिकडं जा.
हा मी दुसरीकडे राहत असतो, तुला पण माहिती आहे चांगलं.
हा बरं आहे, सगळं पसारा आवरायचं आणि जायचं. मग आज सकाळपासून इथं का उधळत बसलास?
माझी इच्छा होती म्हणून मी आलो.
आज सकाळपासून इथं का उधळत बसलास बाळा? हा
माझी इच्छा होती म्हणून मी आलो ना.
तुझी इच्छा होती माझे, तुझी इच्छा होईन तेव्हा तू जायचं, तुझी इच्छा होईन तेव्हा तू इथं यायचं.
हा मग भाडं मी देतो, नऊ हजार रुपये देतो, नऊ हजार.
वय
मग नऊ हजार कमी आहेत का?
मला सांगा, बायकोचं खर्च उ म्हणजे उचलणं, बायकोला आपण रूम भाड्याच्या घरात ठेवतो तर ते रूम भाडं देणं बायकोचं काम आहे का नवऱ्याचं काम आहे? त्याचं कर्तव्य आहे का नाही मुलाला मला बघणं? हां सांगते नऊ हजार रुपये आणि नशीब त्याचं की मी त्याला आहे ना एक रुपयाचं सुद्धा मागत नाही कोणती वस्तू. आत्तापर्यंत तो आणतो स्वतःहून, मी कधी मागत नाही, ते त्याचं नशीब. मला कोणत्या अपेक्षा नाही आहेत ना, मी कोणत्या अपेक्षा ठेवते आणि ना मला कोणती आवड आहे की माझ्या नवऱ्याने हे आणावं ते आणावं. उलट आणायला लागलं तर मी म्हणते अजिबात आणायचं नाही.
सांगते म्हणते का नाही?
माझं तो ते बंद कर ग, हे मला आवडत नाही. मी तुला हे बॉटल फेकून मारे एवढी भरलेली.
ए बाबा कर तुझा आवाज बंद कर आणि चल ना, उठ ना, चल लवकर झाडून घे, चल उठ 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 उठ.
चल ना म्हणजे कुठं मी चाललो माझ्या घरी आता दुसरे.
ए पसरा त्यावर मी तुला सोडणार नाही. म्हणजे तू या तू इथे येऊन कधी पण रात्री तमाशा करणार, धिंगाणा करणार, मला मारायला येते उठणार आणि मी तुझं काय हे असा हे करू का?
आवर नाही तर राहू दे.
मी तुला बघ, तुझ्यामुळं मी रात्रभर जागे ना, आता माझ्यामुळं तू रा रात्रभर जागे राहायचं, तुला मी घराच्या बाहेरच पाठवत नाही. हा चल कर पटापटा, सगळं पसारा आवरायचा, ते सगळं फेकून दे त्या, हा तिथं कचऱ्यात फेकून दे.
कसं काय आवर नाही तर राहू दे.
ते ताट कुठं नाही नेतोस?
धुवायला
तिथं नको नेऊ ते ताटं, इथं ठेव, मी धुवून उद्या. ताटं ह्या करायची काही गरज नाही. हां तिथं ठेव ना ताटं, हा ते ताटं तिथं ठेव, काय धुवायची गरज नाही, मी धुवन, माहिती तुला भात धुणार आहेस. आणि बाबा तो दरवाजा पहिले लाव, ते दरवाजा लाव आणि सगळं झाडून घे, सगळं झाडून घे, झाडू आणि ते सगळं खाच खालचं.
माझं घर आणि एवढं रुबाब करते का तू?
हा नीट चालता पण येई नाही. हां जास्त झाली वाटतं आज, बघितलं नाही असं सहन करायला लागतंय. आणि सांगायला वाटतं काय नाही, बाईचा आगावे.
हा बाबा, मग आम्ही तर सगळी बंद पडत.
घे चल लवकर झाडून, लवकर घे.
तुझं ऐकत नाहीये मी, माझं मी माझं साफ करत आहे.
हे हे त्याला पहिलं पाणी पुस, हे त्याला पहिलं पाणी पुस, पोरांनी पुसलंय. पहिले पिलो पाणी, हा पिलू ते हे आहे, झाडून घे आणि त्याला पुसून काढ.
पाणी नाही येते. ए सर, ए बाई, तुझ्यामुळं नाही ऐकत आहे मी. मी माझं केलं, मी घाण, मी माझं साफ करीन.
वय हा मग तेच ना, मग मी तेच म्हणते बाळा, तुझे घाण केलंस ना तू साफ करायचं, तोपर्यंत मी तुला घराच्या बाहेर काढणार नाही.
हा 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 कसं काय नाही काढणार पिलू इकडं.
हा मग बघ ते काय करतोस तू पण. हा चल घे सगळं झाडून घे.
तुझ्यामुळं थोडी ऐकत आहे मी.
हा हे बघा इथं का सगळं काळं घा घाण पाणी पडलेलं, पोराने माझ्या पाणी आणून पुसले. बघा बघा चालतं तरी यायला लागले का त्याला नीट. हां इतकं असते बाय अधिक, हां इतकं अधिक करते, शोभतं का तुला हे असं?
नापात
मी माझं साफ करत आहे.
म्हणलंच ना चोरी एकदा प पकडली जाईल म्हणून. तू तुझा साफ कर, कर तू तुझा साफ, तुला साफ केल्याशिवाय तर मी सोडते का? हे सगळा कचरा तिथं लाव
ए बाई, तू मला सांगू नको काय.
आणि फरची पुसून काढ. बघा हे कसं झाले बघा सगळं खाली, बघा हे ते तिकडं हे सगळं तिथं पाणी पाणी झाले वल्ल. मी काय करणार नाही, मी केलं असतं येऊन चांगलं असतं ना, शुद्धीत असताना मी त्याला जेवण दिलं असतं, राहा बाबा खायचं ना तुला खा, जेवण दिलं असतं, पाणी दिलं असतं, पाणी पडलं सुद्धा मी पुसलं असतं, झाडून घेतलं असतं. पण हे असं दारू पिऊन घेऊन असं तमाशा केला, असं पसारा केला आणि मी करू त्याला चावरा लावणार तरच हे लाईन तीन वटणीवर येईन, नाही ते येणार नाही. हां हे असं असते इतकं अधिक दाखवलं ना तुम्हाला मी समोरच.
मला दारू पिणाऱ्या माणसांची असं राग यायचा, असं घाण वाटायची, असं चीड यायची, पण तेच आता नशिबात आहे माझ्या, तर काय करू मी? हां, खोटं बोललं हे खरं बोललं तर लय राग येईन. मग माझं डोकं असं फिरतं ना या दारू पिलेल्या माणसाला बघून, तर माझं देवा आई, दारू पिलेल्या माणसं देवाशपथ माझं इतकं डोकं फिरतं, इतकं माझं राग येतो ना. पण आता ह्या माणसं काय करू मी, काय करू?
पप्पा, मला ते नाही खायचं.
हे दारूच पित नव्हतं, पण आता कसं काय प्यायला लागला मला हे कळा नाहीच.
ठेवून ठेव. पप्पा, बाबा, ते ठेवून ठेवते.
एवढं एवढं ह्या वर्षात तर लय मला तंग करायला लागलाय. ते का तंग करायला लागलाय काय कळा नाही. हा चल पुस, आणि पूर्ण पुस, ते ते वडलं नाही सगळं फि फिनॉल गिनॉल टाकून सगळं पुस, घाण वासायला लागलाय.
खा ना मग तू. काय खायचं खा. ए बाई, मी माझं एवढं साफ करतो, ते फिनाईल फिनाईल तुला टाकायचं टाक.
हा बरं चल, तेवढं केलंस लय झालं, मी माझं फिनॉल टाकून झाडून घेतो.
आणि चल, मी चाललो माझ्या घरी, आता बस झालं.
हा चल जा, बिंदास जा, उघड दरवाजा आणि चल जा, आणि परत येऊ नकोस.
हा,
चल येऊ नकोस, आलास आता परत येऊ नकोस.
येत नसतो.
चल पिलूकडे लावतो. बघितलं ना या माणसाचा तमाशा, या असा माणूस आहे दलिंदर. चल मामा झोप, दोन वाजले, मग सकाळी स्कूलला पण जायचं आहे. दोन वाजले, असं मुलाचं शाळेचं नुकसान आहे का नाही तुम्ही सांगा. अशा माणसामुळे मुलाच्या शाळेचं नुकसान आहे का नाही? आज शाळेत पाठवलं, आता उद्या त्याला शाळेत जायचं आहे, काय करायचं काय मी? जाऊ दे बाबा, अशी मला टेन्शन येतं, मग लय टेन्शन येतं, पण काय आता.